नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, अखेर 1 फेब्रुवारी 2024 पासून या जिल्ह्यामध्ये पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात केली जाणार आहे. खरीप हंगाम 2023चा पीक विमा आहे. या वर्षीच्या खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचं वाटप 1 फेब्रुवारी 2024 पासून या जिल्ह्यामध्ये वितरित होणार आहे. जवळपास हे खरीप हंगाम 2023च्या दुसऱ्या टप्प्यातलं वितरण असणार आहे, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून राज्य हिस्सा अनुदान म्हणून खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याकरिता 2767 कोटी 12 लाख रुपयासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून या योजनेकरिता मान्यता देऊन या विमा कंपन्यांना हे अनुदान वितरित केलं जाणार आहे. आणि हे अनुदान विमा कंपन्यांना वितरित झाल्याच्या नंतर या सर्व विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती या विम्याचं वितरण केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोण्या कंपनीला अनुदान भेटणार आहे, याचबरोबर त्या कंपनीच्या माध्यमातून कोण्या जिल्ह्यामध्ये या वर्षीचा खरीप हंगाम 2023चा पीक विम्याचं वितरण होणार, हेक्टरी किती रुपये वितरण होणार, याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, जवळपास पहिली महत्वाची विमा company Oriental General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून नाशिक, जळगाव, अहमदनगर, सोलापूर व सातारा या जिल्ह्यामध्ये ओरिएंटल विमा कंपनीच्या माध्यमातून दुसऱ्या टप्प्यातील पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. दुसरी विमा कंपनी भारतीय कृषी विमा कंपनी AIC म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून सांगली, बीड व बुलढाणा या जिल्ह्यामध्ये वितरण केलं जाणार आहे. तिसरी विमा company HDFC Ergo General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून हिंगोली, अकोला, धुळे, पुणे, धाराशिव या जिल्ह्यामध्ये विम्याचं वितरण केलं जाणार आहे. चौथी विमा company Universal Sompo General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून जालना, गोंदिया, कोल्हापूर या 3 जिल्ह्यामध्ये वितरण केलं जाणार आहे. पाचवी विमा company ICICI Lombard General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून परभणी, वर्धा, नागपूर या जिल्ह्यामध्ये वितरण केलं जाणार आहे. सहावी विमा company SBI Life General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यामध्ये विम्याचं वितरण केलं जाणार आहे. सातवी विमा company Reliance General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये वितरण केलं जाणार आहे. आठवी विमा company United India General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून नांदेड, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या 4 जिल्ह्यामध्ये विम्याचं वितरण केलं जाणार आहे. आणि नववी महत्वाची विमा company Cholamandal MS General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर, रायगड या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. याच्या व्यतिरिक्त मित्रांनो, ह्या ज्या काही 9 विमा कंपन्या आहेत, या 9ही विमा कंपन्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून जवळपास पहिल्या टप्प्यामध्ये वितरण केलं आणि पहिल्या टप्प्यातील वितरण होऊन पहिल्या टप्प्यातील जवळपास राज्यातील जवळपास 22 ते 23 जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वितरण केलं, परंतु आता उर्वरित ज्या काही जिल्ह्यामध्ये किंवा ज्या जिल्ह्यामध्ये विमा वाटप झाला परंतु काही शेतकऱ्यांना त्या विम्याचं वितरण जरी झालेलं नसेल त्या शेतकऱ्यांना या दुसऱ्या टप्प्यातील 1 फेब्रुवारी 2024 पासून या विम्याचं वितरण केलं जाणार आहे. कारण की मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून 2767 कोटी 12 लाख रुपयाचा खरीप हंगाम 2023चा टप्पा दुसरा टप्पा वितरण केला जाणार आहे आणि या 9 विमा कंपन्यांना हा निधी मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता पहिल्या टप्प्यातील वितरण कोणत्या जिल्ह्याला झालं आणि याच्या व्यतिरिक्त त्याची थोडक्यात आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, पहिल्या टप्प्यामध्ये जवळपास नाशिक जिल्ह्यातील 3,50,000 शेतकऱ्यांना 155 कोटी 74 लाख रुपयाचं वितरण झालेलं आहे. यामध्ये दुसऱ्या टप्प्याचं वितरण आता पुन्हा या जिल्ह्यामध्ये केलं जाणार आहे, विमा कंपनीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. दुसरा जिल्हा जळगाव, जळगाव जिल्ह्यातील 16,921 शेतकऱ्यांना 4 कोटी 88 लाख रुपयाचं पहिल्या टप्प्यातील हे वितरण पूर्ण झालेलं आहे. जळगाव जिल्ह्याच्या नंतर अहमदनगर जिल्ह्यातील 2,31,831 शेतकऱ्यांना 160 कोटी 28 लाख रुपयाचं वितरण हे झालेलं आहे, पूर्ण झालेलं आहे. पहिल्या टप्प्यातील वितरण आहे. सोलापूर जिल्ह्यातील 1,82,534 शेतकऱ्यांना 111 कोटी 41 लाख रुपयाचं वितरण हे विमा कंपनीच्या माध्यमातून पूर्ण झालेलं आहे. सातारा जिल्ह्यातील 40,406 शेतकऱ्यांना 6 कोटी 74 लाख रुपयाचं वितरण हे विमा कंपनीच्या माध्यमातून पूर्ण करण्यात आलेलं आहे. बीड जिल्ह्यातील 7,70,574 शेतकऱ्यांपैकी फक्त 6 लाख ते 6.5 लाख शेतकऱ्यांना वितरण झालेलं आहे. जवळपास उर्वरित शेतकऱ्यांना बाकी आहे. एकंदरीत 241 कोटी 21 लाख रुपये वितरण हे विमा कंपनीच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं की एवढं वितरण आम्ही पूर्ण केलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त बुलढाणा जिल्ह्यातील 36,558 शेतकऱ्यांसाठी 18 कोटी 39 लाख रुपयाचे वितरण हे विमा कंपनीच्या माध्यमातून पूर्ण झालेलं आहे. धाराशिव जिल्ह्यातील 4,98,720 शेतकऱ्यांना 218 कोटी 85 लाखाचं वितरण पूर्ण झालेलं आहे. अकोला जिल्ह्यातील 1,77,253 शेतकऱ्यांना 97 कोटी 29 लाख रुपयाचं वितरण पूर्ण झालेलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील 228 शेतकऱ्यांना 13 लाखाचं वितरण पूर्ण झालेलं आहे. याचबरोबर जालना जिल्ह्यातील 3,70,625 शेतकऱ्यांना 160 कोटी 48 लाख रुपयाचं वितरण हे विमा कंपनीच्या माध्यमातून पूर्ण झालेलं आहे. परभणी जिल्ह्यातील 4,41,970 शेतकऱ्यांना 206 कोटी 11 लाख रुपयाचं वितरण झालेलं आहे. नागपूर जिल्ह्यातील 63,422 शेतकऱ्यांना 52 कोटी 21 लाख रुपयाचं वितरण हे विमा कंपनीच्या माध्यमातून पूर्ण करण्यात आलेलं आहे. लातूर जिल्ह्यातील 2,19,535 शेतकऱ्यांना 244 कोटी 87 लाख रुपयाचं वितरण झालेलं आहे. अमरावती जिल्ह्यातील 10,265 शेतकऱ्यांना 8 लाख रुपयाचं वितरण हे झालेलं आहे. एकंदरीत या 16 जिल्ह्यातील लाभार्थी शेतकरी 35,08,303 शेतकऱ्यांना जवळपास 1700 कोटी 73 लाख रुपयाचं वितरण हे विमा कंपन्यांच्या माध्यमातून पूर्ण करण्यात आलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे जे काही पहिल्या टप्प्यातलं वितरण हे 16 जिल्ह्यांना संपूर्णपणे वितरण झालेलं आहे. याच्या व्यतिरिक्त आता नांदेड जिल्ह्यामध्ये जवळपास 311 कोटी रुपयाचा पीक विम्याचं वाटप सध्या सुरू आहे. बहुतांश शेतकऱ्यांना वाटप झालेलं आहे. जवळपास 200 कोटी रुपयांचा वाटप अद्यापही नांदेड जिल्ह्यामध्ये राहिलेला आहे. याच्या व्यतिरिक्त आता हिंगोली जिल्ह्याचा विचार केला तर हिंगोली जिल्ह्यामध्ये जवळपास 4 लाखापेक्षा जास्त शेतकरी पात्र आहेत. खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याकरिता जवळपास 4 लाख शेतकऱ्यांना जवळपास 220 कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. त्याच्यापैकी 220 कोटीपैकी 180 कोटी रुपये खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याकरिता जवळपास सोयाबीन या पिकासाठी 180 कोटी रुपये मंजूर आहे. त्याच्या व्यतिरिक्त तूर असेल, मूग असेल, उडीद असेल किंवा कापूस असेल या सर्व पिकासाठी 40 कोटी आणि सोयाबीनसाठी 180 कोटी असे मिळून 220 कोटी रुपये हिंगोली जिल्ह्यामध्ये वाटप केलं जाणार आहे. 1 फेब्रुवारी 2024 पासून याचं वितरण केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये परभणी जिल्ह्यातील 42 महसूल मंडळामध्ये 7,500 रुपये ते हेक्टरी 10,000 रुपयापर्यंत दुसऱ्या टप्प्यातील उर्वरित शेतकऱ्यांना केलं जाणार आहे. याच्या व्यतिरिक्त बीड जिल्ह्यातील 87 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना 7,500 ते 12,500 रुपयापर्यंत या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. कारण की बीड जिल्ह्यातील ज्या काही शेतकऱ्यांनी फॉर्म भरले होते, भरपूर शेतकऱ्यांनी फॉर्म भरलेले होते, परंतु 7,70,000 शेतकरी पात्र करण्यात आलेले होते. त्यामुळे बीड जिल्ह्यातील बहुतांश शेतकरी पात्र आहेत. याच्या व्यतिरिक्त पुणे जिल्ह्यातील 3 तालुक्यामध्ये सुद्धा याचं वितरण केलं जाणार आहे. अकोला जिल्ह्यातील ज्या 52 महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आली होती, त्या 52 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना वाटप तर झालं, परंतु भरपूर शेतकऱ्यांना अजून पीक विमा मिळालेला नाही. भरपूर शेतकरी पीक विम्याच्या प्रतीक्षेत आहेत. त्या प्रतीक्षेत असणाऱ्या 52 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना हेक्टरी सोयाबीन या पिकासाठी 7,500 रुपये ते 20,000 रुपये प्रति हेक्टर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दुसऱ्या टप्प्यातील पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. जवळपास धाराशिव जिल्ह्यातील जवळपास 42 महसूल मंडळे पात्र होते, त्याच्यापैकी 36 महसूल मंडळामध्ये वाटप झालं आणि उर्वरित महसूल मंडळामध्ये 7,500 ते 22,500 रुपयाने या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. लातूर जिल्ह्याचा विचार केला तर लातूर जिल्ह्यातील जवळपास 2,19,535 शेतकऱ्यांना वितरण झालं, 244 कोटीचं वितरण झालं. त्याच्या व्यतिरिक्त लातूर जिल्ह्यातील 60 महसूल मंडळातील उर्वरित शेतकऱ्यांना जवळपास 7,500 ते 8,000 रुपये प्रति हेक्टर सोयाबीनचा अग्रिमचा पीक विमा मिळणार आहे. याच्या व्यतिरिक्त नाशिक जिल्ह्यातील 7,350 ते 20,000 रुपये प्रति हेक्टर संपूर्ण सरसकट या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सोयाबीन या पिकाचा पीक विमा मिळणार आहे. जालना जिल्ह्यातील जवळपास 42 महसूल मंडळातील 6,500 ते 15,000 रुपये प्रति हेक्टर शेतकऱ्यांना आता असा हा पीक विमा मिळणार आहे. यवतमाळ जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपला वैयक्तिक क्लेम केलेला होता, भरपूर शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचे पैसे मिळाले, परंतु अद्यापर्यंत यवतमाळ जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचा पीक विमा मिळालेला नाही त्या शेतकऱ्यांना या दुसऱ्या टप्प्यातील पीक विम्याच्या अनुदानामध्ये या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. नांदेड जिल्ह्याचं मी तुम्हाला याच्या अगोदरच सांगितलं, हिंगोली जिल्ह्याचं सुद्धा सांगितलं, नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. जवळपास नागपूर जिल्ह्याचा विचार केला तर नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पहिल्या टप्प्यातील वितरण भरपूर शेतकऱ्यांना बाकी आहे. जवळपास पहिल्या टप्प्यातील 63,422 शेतकऱ्यांना वितरण झालं, परंतु दुसऱ्या टप्प्यातील आता भरपूर शेतकरी या सुद्धा जिल्ह्यातील पात्र केले जाणार आहेत. बुलढाणा जिल्ह्याचा विचार केला तर फक्त एवढ्या मोठ्या जिल्ह्यातून फक्त 36,558 शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण झालं, परंतु बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा ज्या शेतकऱ्यांनी आपला वैयक्तिक क्लेम पीक विमा दाखल केला होता, वैयक्तिक क्लेमचा पीक विमा भरपूर शेतकऱ्यांना मिळणार आहे. कारण की बुलढाणा जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून जी काय अग्रिमची अधिसूचना होती ती अग्रिमची अधिसूचना काढली नाही, त्यामुळे वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचाच पीक विमा मिळणार आहे. अहमदनगर जिल्ह्यातील सर्वच्या सर्व महसूल मंडळी पात्र आहेत. त्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना 14,316 ते 20,000 रुपये प्रति हेक्टर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील सोयाबीन या पिकासाठी 15 महसूल मंडळ, तुरीसाठी 62, बाजरीसाठी 49, कापसासाठी 5, कांद्यासाठी 7 अशा महसूल मंडळामध्ये या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जवळपास अद्यापर्यंत भरपूर शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण बाकी आहे. त्यामध्ये सोयाबीन या पिकासाठी 18, कापसासाठी 21 व इतर पिकासाठी काही महसूल मंडळे पात्र करण्यात आलेले आहेत. आणि चोलामंडल MS insurance company लिमिटेडच्या माध्यमातून 7,500 रुपये प्रति हेक्टर ते 10,000 रुपये प्रति हेक्टर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त आता ज्या ज्या जिल्ह्यामध्ये या विम्याचं वितरण बाकी आहे त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता एखाद्या जिल्ह्यामध्ये अग्रिमची अधिसूचना निर्गमित नाही, काही जिल्ह्यामध्ये अग्रिमची अधिसूचना आहे. ज्या जिल्ह्यामध्ये जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जे काही 25% अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली होती, परंतु त्या शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पीक विमा मिळालेला नसेल तर या दुसऱ्या टप्प्यातील पीक विम्याच्या अनुदानामध्ये या शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. किंवा ज्या जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून 25% अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली जरी नसली, त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी जरी क्लेम केलेल्या असल्या तरी त्या शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये वितरण झालं नाही, अशा शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्यातील वैयक्तिक क्लेमचा सुद्धा पीक विमा मिळणार आहे. याच्या अगोदर आपण बघत आलो की यवतमाळ जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना नसली तरी काही शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचा पीक विमा हेक्टरी 28,000 रुपयापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होताना आपण बघत आहोत. कारण की अग्रिमची अधिसूचना नसली तरी वैयक्तिक क्लेमचा पीक विमा हा मिळत असतो, हा 100% मिळतच असतो. त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या सुद्धा खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. एकंदरीत राज्यातील 34 जिल्ह्यासाठी जवळपास 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून जवळपास 2,767 कोटी रुपयांचं वितरण हे विमा कंपनीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून हे दुसऱ्या टप्प्यातील हिस्सा अनुदान हे विमा कंपन्यांना काही दिवसामध्ये वितरित केलं जाणार आहे आणि त्याच माध्यमातून शेतकऱ्यांना सुद्धा या दुसऱ्या टप्प्यातील पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.